नमस्कार, मी माही. आजची कविता बालपणावर. निरागस होतं ते बालपण, निरागस होतं ते बालपण, खूप आवडायचे तेव्हा सर्व सण. खेळण्यासाठी आम्ही करायचो काही पण, खेळण्यासाठी आम्ही करायचो काही पण, लवकर गेलं ते चिंचा बोरं खायचं बालपण. सूरपारंब्या, विटी दांडू, चिप्पी त्यावेळचे आवडते खेळ. सूरपारंब्या, विटी दांडू, चिप्पी त्यावेळचे आवडते खेळ. खेळण्यासाठीच असायचा आमचा पूर्ण वेळ. चिंचा, कामुन्या, करवंद, बोरं खायची वेगळीच मज्जा होती. लहानपणीची ती दिनचर्या खूपच वेगळी होती. जेव्हा होतो आम्ही छोटं तेव्हा जग होतं मोठं. जेव्हा होतो आम्ही छोटं तेव्हा जग होतं मोठं. आता झालोय मोठं तर जग होतंय छोटं. लहानपण आता विसरू शकत नाही, लहानपण आता विसरू शकत नाही, पण आता परत छोटं होता येत नाही. अशाच नवनवीन कविता बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.